बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डॉक्टर, आपलं स्वागत. हे आपल्या नेमक्या बद ह्या बदलाची काय तुमची पार्श्वभूमी आहे, जर थोडक्यात सांगितलं बरोबर.
धन्यवाद. गेली बावीस वर्ष मी शिवसेनेमध्येच काम करतोय. मध्ये फक्त विधानसभेच्या निवडणुकीमध्ये थोडंसं उमेदवारी न मिळाल्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव निवडणूक लढवली, पण अपयश आलं. पण अपयशानंतर खचून न जाता काम करायचं आम्ही आहे तसं रुटीन काम करत राहिलो. परंतु काम करत असताना कुठेतरी मर्यादा यायला लागलेली आहेत. म्हणताना कार्यकर्त्यांचा आग्रहास्तव आम्ही असा निर्णय केला. धैर्यशील दादांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी स्वागत केलं की तुम्ही या आमच्या पक्षामध्ये म्हणून. आणि मग आम्ही असा निर्णय केला की आपण ShivSena एकनाथ शिंदे साहेब ज्यांच्याशी माझे गेले वीस वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करून आम्ही या पक्षामध्ये प्रवेश करून पुन्हा एकदा शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घ्यायचं ठरवलं.
कार्यकर्त्याशी आपल्या सर्व ज्याच्या संदर्भ कार्यकर्ते आपले हितचिंतक असतील, या सर्वांची आपण यावर चर्चा झाली आहे आपली सगळी.
हो, गेले दोन महिने या विषयावरती कार्यकर्त्यांशी हितगु हितगुज करत बैठका घेत शिवसैनिक, भीमसैनिक, शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते असे सगळ्यांशी चर्चा केल्यानंतरच हा अंतिम निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि बऱ्यापैकी कार्यकर्ते सुद्धा आज माझ्याबरोबरच आहेत आणि जवळजवळ सत्तर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त कार्यकर्त्यांची फौज ही माझ्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर यायला तयार आहे. आणि आता त्यातली प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात माझ्याबरोबर बरेचसेच कार्यकर्ते आज मुंबईलाही माझ्यावर रवाना झालेले आहेत.
मुंबईला तुमचा उद्या हा कार्यक्रम होईल, त्यानंतर मग काय कोल्हा आपल्या कार्यक्षेत्रात कोल्हापुरात असा काही मेळावा वगैरे घेणार आहेत का?
लवकरच एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा कोल्हापूरमध्ये लागेल. त्यावेळेला पहिला कार्यक्रम आम्ही हातकणंगल्यावरतीच आमच्या कार्यालयाचं उद्घाटन या स्वरूपामध्ये सुरुवातीचा कार्यक्रम आम्ही घेऊ, मेळावा घेऊ कार्यकर्त्यांचा आणि धूमधडाक्यात आम्ही उपमुख्यमंत्री साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करू.
आपण काय पदाची काय अपेक्षा केली आहे किंवा काय नेमकं काय तशा संदर्भात काय बोलणं झालंय आपलं काय?
तसं काही बोलणं नाही झालेलं. काम करायची इच्छा आहे आणि आपण आम्हाला काम करण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी योग्य ती संधी उपलब्ध होईल आणि चांगलं काम करण्याची संधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला आम्ही चांगलं पाठबळ देऊ असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
हां.